सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कागल नगरपालिकेच्या स्वर्गीय व्ही.ए.घाटगे पाझर तलावातील कृत्रिम धबधब्याचं उद्घाटन करण्यात आलं. या तलावात पर्यटनाच्या दृष्टीनं नौकानयन, संगीत कारंजे, कृत्रिम धबधबा आणि रेन डान्स अशा सुविधा करण्यात आल्यात. गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ यांच्या हस्ते या उपक्रमांचा शुभारंभ झाला. कागल नगरपालिकेनं स्वर्गीय व्ही.ए.घाटगे पाझर तलावाचं सुशोभीकरण केलंय. यासाठी शासनाच्या माध्यमातून सुमारे दहा कोटी रुपयांचा निधी खर्च करण्यात आलाय. तलावात नौकानयन, संगीत कारंजे, कृत्रिम धबधबा आणि रेन डान्स अशा सोयी करण्यात आल्यात. कागल शहरातील पर्यटन वाढवण्यासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून या सुविधा करण्यात आल्यात. तलाव पूर्ण क्षमतेनं भरल्यानं तो ओसंडून वाहू लागलाय. या तलावाच्या सांडव्याचा वापर कृत्रिम धबधब्यासाठी करण्यात आलाय. गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ यांच्या हस्ते धबधब्याचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मुख्याधिकारी अजय पाटणकर यांच्यासह माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, नवल बोते, माजी उपनगराध्यक्ष प्रवीण काळबर, सतीश घाटगे, सुनील माळी, नितीन कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.